अबे उगा राहिलं बे, अबे उगा राहिलं बे, गेंडू गिटक्या एक मारील बेट्याले. माझ्या पॉलिसीचा राहिला बाजूला, याले सांभाळा पहिले.
आले आले माझा बापूले बापूले बापूले. चला चला आपण ना भावाकडे जाऊ. हा चल
पाय ना ते बैताड बेलनी. इकडे माझ्याकडे बापू आहे, तुझ्याकडे बाई आहे, तर बापू हो रे बापू हो रे म्हणते, पण मले हा माझ्या गेलाच नाही बे. अबे तुझे भुरे भुरे केस आहे ना, माझे कारे कारे केस आहे. अबे तू होस कोणाचा?
चल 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 आपण जाऊ.
मला हिच्यावर डाऊटच आहे.
चल.
येऊ दे हिला, विचारतो मी. आणि काय वा, कुठे गेली होतीस तू?
कुठे गेली होतीस म्हणजे? हो, दुकानामध्ये थांबली होती ना, कपडे घेत होते मी.
हा.
हा, मी बापूसाठी पण कपडे घेतले, बाईसाठी पण कपडे घेतले आणि माझ्यासाठी पण कपडे घेतले.
ए बैताडे, तू का म्हणतो तीस माझा बापू हो रे बापू हो रे?
काय
हा इकडे बाई आहे, हा बापू हो.
अगो बाई, माझ्या लक्षातच राहिलं नाही. हो हो.
हा, कसं राहील लक्षात?
पण मी तुम्ही मला विचारलं नाही की मी तुमच्यासाठी काय घेतलं ते.
काय घेतलीस तू माझ्यासाठी?
काय घेतलं सांगू? चड्डी आणि बनियान.
तुले दुसरा फुलपॅड गिलपॅड नाही भेटे का?
असं नाही हो, अहो तसं नाही, पण घरातली कामं कोण करते, कपडे कोण धुते?
चड्डी न बऱ्यानच घेतेस. मी मी
मग नवऱ्याची चड्डी बायकोला जर फाटली दिसली तर ती घेतली तर फरक काय पडला? चांगलंच काम केलं ना मी.
पुरे उकारे पाकारे येतच काढ तू माझी माझी पुरी इज्जत वाहून टाकून द्यायची.
जाऊ द्या ना आता.
पण मी म्हणतो कमला, एक विचारू का ग तुला?
का विचारा ना.
पाय ग याचे भुरे भुरे केस आहेत, माझे कारे कारे केस आहेत, हा होय कोणाचा?
हा काय म्हणजे म्हणजे तुम्ही माझ्यावर संशय करता?
अरे पण पाय ना ग याचे भुरे केस आहेत ना.
म्हणजे तुम्ही माझ्यावर संशय करता, माझ्यावर विश्वास नाही आहे तुमचा.
आहे ग, तू माझी लाडाची परवून आणलेली बायको हो.
आपलीच मुलं आहेत आणि लहान आहे ना म्हणून त्याची केस तशी आहेत. मोठं झालं की त्याची केस तुमच्यासारखीच होणार ना.
कसं हसते बेटा पाहिलं, गुटूर गुटूर पाहिजे. पण मी का म्हणतो कमला, आता आपण बंद करून टाकू.
काय बंद करून टाकू? अहो पण काय उघडलं आहे तर बंद करून टाकू?
पैताड आहेस का तू? काही समजते का नाही तुले?
नाही ना,
अगं बंद ते बंद करून टाकून.
आपण बंद करायचं काय?
कसा ते तिले काही समजत नाही, पुरी पैताड आहे.
तुझं कुटुंब नियोजन करून टाकून.
काय म्हणजे ऑपरेशन करायचं?
मग काय तर
पण चिंटूचे पप्पा,
का
तुम्हाला एक विचारू का?
विचार विचार, माझी लाडाची बायको होस तू.
नाही, तुम्ही जर का माझ्या रागावणार नसाल ना तर विचारते.
काम अजिबात नाही रागाव, कशी माझी लाडाची बायको.
खरंच विचारू?
विचार विचार.
मला की नाही आणखी एक पाहिजे.
करायला गेलो एक तर झाले दोन. आता बाजारामध्ये दोन सिमचा हँडसेट येते, आता मला का चार चार सिमचा हँडसेट घे म्हणतेस का? नाही मी मरून जाईल, नाही मी मरून जाईल.
बरं, नाही म्हणता ठीक आहे, आता नाही म्हणता ना तर बंद करून टाकू.
बंद म्हणजे बंद.
आ, हम दो हमारे.
हमारे वा वा, आता कशी माझी बायको बोलली. मी काय म्हणतो कमला, आता नाही का ज्याच्या त्याच्या पालिशा विड्राल करून टाकू आणि तुझ्या बापाच्या गावी जाऊन.
का हो का माझ्या बापाच्या गावी कशासाठी?
कशासाठी म्हणजे ते दोन एकर शेती आहे ना, पाच एकर शेती, त्याच्यात मस्त राबून मस्त खाऊन.
हा बापा बापा, तुम्ही तर लग्न करून आणल्यावर मला म्हणत होते की कमले तुला एकटी जाऊ देणार नाही, एकटी जाऊ देणार नाही, आणि तुझ्या बापाच्या घरी तर साधं तुला पाय ठेवू देणार नाही.
हा
हा काहून तर बावन्न लाखाचा एक आहे माझा. आता कुठे गेला तो तुमचा बावन्न लाखाचा एक?
अहो तर कोणता पोरगा पोरीले पटवाल नाही म्हणे, कोणता पोरगा पोरीले पटवाल म्हणलो असं, मी पोरगा सो म्हणलो असं, का झाला तर
आधी सांगा तुमचा बावन्न लाखाचा एक गेला कुठे?
गेला ढोड्यात.
धोड्या? तुम्ही का नाही गेला धोड्यामध्ये बा?
बर बर चाल चाल चाल, आता चालले जाऊन ना.
बे खोटे बे. इकडे वा इकडे. हा धोका, हा धोका फुसड जावई.
नमस्कार जी मामाजी.
हो हो हो, वाकून नमस्कार. वा वा वा, वाकून नमस्कार, वाकून नमस्कार.
बाबा आशीर्वाद द्या ना.
हा आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद. हा तुलाही आशीर्वाद. फेकाचा झाला म्हणून काही फेकाचा का तू? हा आणि ताने हे काची लेंडार पिंडार हो.
काय हो बाबा? हो, हे तुमचे नातू आहेत, नातू किती गोरे गोमटे बघा ना, आणि तुम्ही यांना लेंडर टेंडर म्हणता.
हे कोणता पावडर लावता बे?
हे का
हा का
तो तो बापू बाई
हा आणि हा हा बापू आणि हा बाई.
हो
वा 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 वा, मस्त काम आहे. आबा गॅदरिंगला जातो, डान्स करायचा. हा हे जोत का दोन दोन सीटा भेटवली. हा ए नाना पाटेकर इकडे ये. इकडे बा.
घ्या घ्या मामाजी, घ्या घ्या घ्या. आहा हा
वा रे वा, वा रे वा, दोस्ता कोंबडी पोस्ता का म्हणतेस बे? बे, टोरा नको मारू बे बेटा बदमाश बे, चलतो आवाज काढते. ए बदमाश आहे बेटा.
द्या मामाजी द्या.
बापा सुधारल्या का ते? अरे बापरे, आणि डोळे कधी काढले की?
डोळे नाही काढलो, गागल हो माझा गागल.
मी म्हणतो मोत्या बिंदूच्या शस्त्रक्रिया झाली का काय? बहिरे या का?
अजी बैरे नो, हेडफोन हो माझा हेडफोन.
हेडफोन काचे बुचड टाकला का म्हणून. आणि हे कोण बाई हो का?
बाई.
का म्हणतेस बा शिरवल्ली? हा हा हा, शांताबाई शांताबाई, आहा आहा आहा, टोरे मारते. तुझ्यासाठी तर एक नंबर पोरगा पाहतो. बापा सारखी नको करू, महापोरी सारखी नको करू, मस्त बड्यापैकी हिरो पाहून देतो तुला, तू टेन्शन घेऊ नको. हे बघ ताने ते का का कपडे फाडते. धर धर धर, बदमाश आहे बेटी. अरे बापा कपडे फाडते पोरगी,
बाबा
बापावर गेली पुरी.
आजी मी नोये,
अरे तुमच्यासारखाच काम आहे तिचा.
आजी पण मी नोये बाई हो.
तर मी काय ते नाही म्हणत, तुम्ही नाव म्हणता तरी.
नाही माझ्या सकलो घ्या असा.
बापा मोठे आलं ना कसं का हो
बाबा
मग काम काय झालं तर
नटाऱ्या महादेव ऐसे.
बाबा तुमचे जावई म्हणत होते की ज्यांच्या ज्यांच्याकडून मी पॉलिशा काढल्या ना त्यांच्या सगळ्याच्या पॉलिशा देऊन टाकतो आणि तुझ्या बाबाच्या ती ना घर ढगल्या म्हणून येतो.
हात नाही लावायचा, भरडकल्या असा का? आबा कास्तकारी कर होती ना उमसच. हा होती गेला तिथं बावन्न लाखाचा ये शेत आहे मोठा. कुठे गेला?
धोट्यात गेला.
धोट्यात गेला का? का मासऱ्या पकडायला गेला? धोट्यामध्ये चिकल चाकल.
जाऊ द्या ना बाबा, आता तुमचे जावई आहेत ना ते सुधारले. आणि बाबा तुमचं जे काही सगळं संपत्ती आहे ना, मी तुमची एकुलती एकच मुलगी आहे ना, अहो तुमची सगळी संपत्ती ती माझीच आहे ना.
बरोबर. ताटापासून तिळू तिळू खा ना मग, तिळू खा माझा. सांगतो येती माझी संपत्तीवाली आहे. तुझ्या बापानं कमवून ठेवली. म्हणजे मी कमवलं म्हणून काय छापा हगरे मुकरे पोर आहे.
बाबा, तुम्हाला एक सांगू का?
अ, अ.
आम्ही जेव्हा मुंबईला गेलो होतो ना तेव्हा, हो अहो तेव्हा ना आम्हाला सुधीर भाऊजी मिळाले होते.
मुंबईला गेल्या हो का? अच्छा, सुधीर भेटला.
सुधीर भाऊजींनी यांच्याकडे पॉलिसी काढली होती.
हा.
त्यांची पॉलिसी विड्रॉल झाली तर यांनी त्यांच्याकडे चेक दिला. तर सुधीर भाऊजी म्हणाले की मी इकडे आता कामामध्ये आहे, तेव्हा तुम्ही हा चेक तुम्हाकडे ठेवा आणि माझ्या आईबाबापर्यंत पोहोचवा.
हा. हा.
आम्ही ना बाबा त्यांच्या आईबाबांचा खूप शोध घेतला हो, पण त्यांचे आईबाबा आम्हाला नाही मिळाले.
अच्छा. हा.
तुम्हाला दिसले का ते?
चिंता नको करू, आईसा आणि आबा आपल्याच घरी आहेत, इकडे तिकडे कुठे फिरू नका.
खरंच?
हो हो हो, तुम्ही तिथं गेल्यानंतर त्यांना घेऊन जा.
ठीक आहे बाबा.
हा, जावई अबे भाडव्या, जावई म्हणीन नाही तर.
नमस्कार मामा. मामाजी, आता माझ्याशिवाय तुमचं आहे तरी कोण?
हा हा हो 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 हो, मला डाऊटच आहे.
सारं मलेच करणे आहे. पाच एकर जमीन मलेच खाणे आहे.
होय, ते नोकरासारखा काम करायचा, खावाचा आहे नाही, नाही तर दणके बसते.
हो जी.
पण त्याने काही म्हण, जावई गोविंदासारखा दिसत आहे मला.
जाऊ द्या ना बाबा.
पण ते हा, हा.
ओ हे ना मी रवना रवीन आणि धान कापेन हे भार बालतील.
हे पुरी धानपेठ चांगली पाहिजे. पण चला तिकडे काढतो कस कसा होता.
नाही बे, या बापीचा हे मले तिडू तिडू खाते आता.
हा? नाही खाऊ तो का म्हणता तुम्ही, चला तर सही, कसा राहते तर सांगतो तेलनीचा.
चला चला, जातो ना जी, जातो ना जी.